हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना, रात्रीच आलो बरं का आम्ही दवाखान्यातून. आणि दवाखान्यात गेलती मी कधी काल, तर हा कालच आलो रात्री. परवा दिवशी पहाटे इथून 5:30 वाजता गेली मी. तर व्हिडिओ टाकलाच होता तुम्हाला जायच्या टायमाला व्हिडिओ दवाखान्यात निघाल्यावर. तर आता तुम्हाला सांगते, दवाखान्यात मी परवा दिवशी गेली. इथं माझ्या गैरहजेरीत मला शिव्यागाळ झाल्या, भरपूर अशा शिव्यागाळ दिल्या माझ्या नवऱ्याच्या, म्हणजे नवऱ्याच्या गणगोताने, सासू सासऱ्याने. तर इथं ज्या दिवशी मी दवाखान्यात जायच्या आदल्या दिवशी माझी बहीण इथं आली होती. 2 दिवस होती इथं मुक्कामाने, 2 दिवस होती. मग आता ती तिथं चिचच्या झाडाखाली जाऊन बसली होती. मग मी पुढं गेली होती. मी, नवरा, आम्ही दोघ जण आईकडे तिकडे दवाखान्यात गेलो होतो. ती इथं मुक्कामानी होती. मग आता तिच्यापाशी एवढ्या माझ्या पोरी इथं, माझी पोरगी पिया भांडी घासत होती तिथं, एवढ्या शिव्यागाळ करत होती मला. मग कोणती बहीण गप बसली असती सांगा? कोणती बहीण म्हणली असती, म्हणजे जे आपल्या बहिणीला शिव्या देतात ही माणसं, आणि कोणती बहीण म्हणले गप बसली असती? निदान एवढा शब्द तरी बहिणीने वापरायचा का नाही की बाबा आम्ही आलोय, आम्ही कोणच्या कामासाठी, आमच्या आईची तब्येत खराब आहे, आमच्या आईचं दुखतंय, आमच्या मागं आमचं टेन्शन, आणि तुम्ही माझ्यापाशी कशाला शिव्या देता तिला? ती आल्याच्या नंतर जी काय असेल तुमचं ते तुमचं तुम्ही समोरासमोर बघा, माझ्या पुढं काय कारण आहे तुमची शिव्या द्यायची? एवढा शब्द तर ती बोलू शकत होती ना. भांडणं जाऊन द्या, भांडणं नका. मी म्हणते कसं आहे माहितीये का, आता आपला माणूस आहे ना, बरं मी काय म्हणती, तेवढं तर तिची बोलण्याची हिंमत नाही सर झाली. निदान एक फोन करून मेहुण्याला म्हणती तरी की दाजी तुमची आईबापा अशी अशी शिव्या देत्यात, त्यांना सांगा आमच्या डोक्यात आमचं टेन्शन आहे की काय असेल ते तुमचा तुम्ही वादविवाद घरी आल्यावर बघा, एवढं तर सांगू शकत होती ना. हा, एक शब्द नाही बोलली. आज मी तुम्हाला सांगते, मला रात्री पण घरी आल्यावर आम्ही पिया काही बोलली नाही. तिच्या मनी मम्मीला आधीच येतं टेन्शन, आणि मम्मीला टेन्शन आल्यावर उगं वादविवाद भांडणं तणणं वाढायची. ह्या दृष्टिकोनातून पोरीनं म्हणजे त्या रात्री काय पोरींनी सांगितलं नाही, पण मला मगाशी पिया म्हणली, मम्मी तू गेल्यावर नाही ना मरणाची म्हणली शिव्या देत होती न अशी देवाकडे बघू बघू अशी बोट मोडायची न तळतळाटायची. मग आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, सासू म्हणणारे बोट मोडू मोडू अशी शिव्या द्यायची, तळतळाटायची, देवाचं नाव घेऊन शिव्या गाळी केली. बरं ठीक आहे. मला काय म्हणायचंय, आज आम्ही आमच्या का ह्यानी फुल हायवे रोड, एवढ्या लांबचा प्रवास, आम्ही आमच्या टेन्शनमध्ये आपलं गेलो होतो पुढं आणि ही महाग माणूस असं शिव्या सराप देतय, तळतळाट देतय. जर समजा कुणाचा तळतळाट कसा आणि कुणाचा कसा, ती म्हणतात ना माणूस. आता मस्त कावळ्याच्या सरापाने गुरं मरत नाही, ती ठीक आहे, मान्य बी करती. पण जर माणूस टेन्शनमध्ये जर पुढं जात असला आणि महाग जर त्याला असं शिव्या सराप जर देत असेल माणूस, हा, आणि लेकरं माझी तीन, म्हणजे पुरी माझ्या एवढा एवढ्याल्या, त्यांच्या पुढं जर त्यांच्या आईला जर अशा तळतळाट शिव्या देत असेल तर ते लेकरांच्या जीवाला काय वाटेल? हा, बरं ह्या माणसांना लाज पण कशी वाटली नाही की आपण बारक्या लेकरांपाशी कसं काय बोलावं? बारकं लेकरू आहे, पाहुणं माणूस आहे तिथं, तिची बहीण आलेली आहे, आपण त्यांच्या पुढं कशाला शिव्या गाळी कराव्या? परत हातपाय मोडावं तर हातपाय जर मोडून बसलं तर कोण बघणार बी नाही इथून पुढं. हे बघितलं, ही बघितलंच, ती चुकी झाली. आता काय लोक येतात ना मला ज्ञान शिकवायला, सासू सासऱ्याला सांभाळ, आमकं कर. ही असल्या सासू सासऱ्यांना हो सांभाळायचं की म्हणजे हे काय असे उडत्यात परत. तुम्हाला सांगते कसं असतं, ज्या ज्या त्याच्या घरच्या गोष्टी ज्याला त्याला माहिती असते त्या. त्याच्यामुळं बाहेरची लोक काय बघत्यात आणि त्याच्यावर त्यांचं ती संभाषण मांडत्यात. बघायचं आणि त्यांचं ती फुकाटचं ज्ञान वाटप करायचं. पण ज्या ज्या त्याच्या घरच्या गोष्टी ही ज्याला त्याला माहिती असतात. आज त्यांना कुठ निर्दयी लोकांना लाज लज्जा वाटली नाही की आज तिची आई दवाखान्यात आहे, तिची आई दवाखान्यात आहे, आज ती एवढी पळापळी करत्यात, अंधार मनानात दिवस मनानात, हा एवढी पळापळी करत्यात, एवढ्या लांबचा प्रवास, आपण कशाला माग काय असलं कुटानं करावं तर. बरं ती समोर बोलल्याविषयी वेगळा आहे ना, काय असेल ती समोर बोलावं ना. हा लेकरांपशी, आज लेकरांपशी कोणी नाही, त्या लेकरांना आईबापाचा आधार वाटतो, त्यांची आईबापा घरी नाहीत आणि त्यांची आईबापा घरी नसताना आपण कसं त्या लेकरांना बोलावं? बरं माझी लेकरं तर तुम्हाला माहित आहे, कवा वरमान करून बोलायची नाही तर लेकरांनी गप ऐकून घे त्यांचं घेतलं, काय एक शब्द नाही. पण टेन्शन येत नाही का माझ्या? आता तुम्ही बघताय पियाची 10वीचं पेपर चालू, तरी पण ती घरातला भार तिच्यावर पडतो, मग ती करती. माझं हे असं थोडंसं टेन्शन आलं तरी माझं आहे ना पार डोकं असं फुटाय होतं. त्याच्यामुळं हो का मी भाऊ बहिणीनो जास्त स्वतःला भरपूर अशी शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, पण मला आहे ना शांत राहूच देत नाही ते लोक.
घरचं झालं थोडं मन दारच्यानं धाडलं घोडं, त्यातली गमत. त्या मीडियावर पण तसंच आहे. पण आता मीडियावर रोजचे रोज काय म्हणतात, आपण काम करतोय मीडियावर, त्या मीडियावरल्या लोकांना पण मी टक्कर देते. पण आता टक्कर तरी कोणाकोणाला द्यावी ही कळना. आणि एवढं करून सुद्धा लोक नाही चिन्ह होऊन पडते ती नाही होऊन. आता त्या दिवशी ज्या दिवशी माझी वादविवाद झालता ना इथं, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगते, एवढं हाय लेवलला ह्यांनी माझं टेन्शन घालवलं. आणि मी त्यांना बडबड करता करता मी चक्कर येऊन जाग्यावर पडली. माझ्या डोक्याला मार लागला हो का, आता थोडं थोडं वसारलंय, म्हणजे थोडंसं एवढा मार लागला मला चक्कर येऊन पडल्यावर. अख्खी 3 वाजेपर्यंत रात्रीपर्यंत मला झोप नव्हती. माझा जीव नुसता माशावानी तरपडत होता. लेकरं बाळ माझी उशा पायथ्याला माझ्या रडत होती. हा, मला जर काय झालं कमी जास्त ह्या टेन्शनमध्ये तर काय ही येते का सांभाळाय माझ्या लेकरांना? आणि मला सारखी म्हणतात इथं राहायचं नाही. ह्यांनी ह्यांचा सातबारा भावा बहिणीनं माझ्या नावा करून दिलेला नाही किंवा ह्यांची काय जागा नाही. लग्न लावून नवऱ्याबरोबर लग्न लावून आली एवढंच, ह्यांचं काहीही माझ्या परपंचात नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मला कुणी नावं ठेवली तरी चालेल, जी आहे ती स्पष्ट सांगते. राहिली गोष्ट तर जाग्याची राहण्याची, तर हो काही मी तुम्हाला कितीतरी वेळा उल्लेख केलेला आहे की ही जी जागा आहे ना, ही म्हणतात की सरकाराची जागा आहे बरं का. आणि ह्या घराच्या विषयावर, ह्या विषयावर मी तुमच्या ह्याच्या आधी पण मी बोलणं झालेलं आहे. म्हणतात ही सरकारी जागा आहे. आता ही प्रत्येक जण राहिलेला आहे इथं, तसं काही नाही, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं घरदारं बांधून राहिलाय. मग जर उद्या जर सरकाराचं काही काय कसं बी नियोजन होतं सरकाराचं, तर त्याला सामना मला करायचा आहे, ह्या लोकांना नाही. ह्यांनी काय मला एवढी बुंदभर तिळभर म्हणलं तरी ह्यांनी माझ्या काय ह्यांनी मला काही जमीन जुमला कुठं राहायला दिलेला नाही किंवा काय नाही. मग ह्यांचा काय अधिकार आहे तुम्हाला इथून राहायचा, जाण्याचा, सांगण्याचा? मला म्हणतात कुत्रे तू इथं राहायचं नाही बरं का. मग आता तुम्ही सांगा, जर ह्यांची जर प्रॉपर्टी जर ह्यांनी माझ्या नाव जर समजा केली असती तर ह्यांचा अधिकार होता मला बोलायचा. जर ह्यांचं जर माझ्या परपंचात मी सुई म्हणलं तरी, तुम्हाला खोटं नाही बोलत, सुई म्हणलं तरी ह्यांची माझ्या परपंचात नाही. सुई अंगावल्या कपड्याशी बाहेर आलेली आहे आणि अंगावल्या कपड्याशी बाहेर येऊन परपंच केलेला आहे माझं. ह्यांनी तुम्हाला सांगते एवढं हाल केलं तरी मी प्रत्येक वेळेस म्हणते गणगोत, कशाचं गणगोत, ज्याची त्याला माहिती कसलं असतं गणगोत, ती काय लायकीची गणगोत आहे ती सगळी माहिती असते सगळ्याला. ज्याच्या त्याच्या घरचे थेरे ज्याला त्याला माहिती. मग ह्यांनी माझ्या गैरहजरात मला राग कशाचा आला भावा बहिणींनो, तुम्ही जी काय बोलायचं ना ती मला बोला, माझा सामना करा. तुम्ही माझ्या लेकरांना टेन्शन द्यायचं माझ्या गैरहजेरीत, माझ्या पुरींना, ज्या पुरी माझ्यावर मान करून कुणाला बोलत नाही त्या, कुणाला एक शब्दाने कधी वाईट बोलत नाही त्या, त्यांना मी तेवढं संस्कार दिलेलंच आहेत. आईबापाचं ही कुणासंग किती जरी भांडण झालं तरी कुणाला वात्रट ही बोलत नाही त्या. त्या जी कुणी काय बोलल ते शांत ती ऐकून घेते त्या, कधी कुणाला वरमान करून बोलणार नाही त्या. असं आता अपूर्वा एक फटकळ स्वभावाची आहे माझ्यावानी, तिला एक खपत नाही माझ्यावानी. जी जर कोण जर एखादा विनाकारण जर नादाला लागलं ना तर त्याला ती बोलती पण, बडबड पण करते, तिला राग येतो, मग तिचं पण टेन्शन असं ही होतं. मग मला काय म्हणायचंय, माझ्या गैरहजेरीत ह्यांनी माझ्या लेकरांपुढं मला ह्यांनी शिव्या द्यायची गरज काय चालली होती? माझ्या लेकरांना आधार नव्हता त्या टायमाला. आता मग बहीण होती, पण आता तुम्हाला सांगितलं मी, बहीण तर असून मुकी झाली होती, शब्दाने बोलली नाही. निदान एक फोन करून तिने मेहुण्याला म्हणायचं तरी, दाजी असं असं आहे, तसं तसं आहे, आता मला टेन्शन येतं तर माझ्यापर्यंत पोचू द्यायचं नाही, पण दाजीला मेहुण्याला तर सांगू शकत होती ना. गप मुड्यावानी ऐकून घ्यायची कारण काय होती यांचं? ही लोक बोलत होती, लेकरं माझी ऐकत होती. मग हिचं काम होतं बाबा की आज काय काय भाऊ बहीण म्हणतात तू पुढं जा, ही काय मला माहित आहे ना, मी पुढं गेल्या माझ्या लेकरांचे म्हणजे लोक कशी येत ती सगळं माहिती आहे, म्हणून तर मी माझी लेकरं सोडून कुठं जात नाही. आणि बहीण होती आता माझी, 2 दिवस इथं बहीण होती. मग बहिणीचं तोंड काय शिवलं होतं का? तिने म्हणायचं तुम्ही लेकरांपाशी कशाला बोलता, लेकरं आहेत त्यांना काय एवढी समज आहे, तुम्ही त्यांचे आईबापा आल्याच्या नंतर काय बोलायचं तुम्हाला ती बोला. काय शिव्या द्यायच्यात, काय सराब द्यायच्यात तुम्हाला, शिव्या सराब बोट मोडायच्या ती तिचे आईबापा आल्याच्या नंतर बोला ना. लेकरांवर कशाला परिणाम करता? आज जर लेकरांनी बिहा घेतलं, जर इथं काय कमी जास्त झालं आमच्या गैरहजेरीत तर त्याला जबाबदार कोण? लेकराची जात भीती भावा बहिणींनो. मला त्याच गोष्टीचा राग आला ह्या माणसांचा, नवऱ्याच्या माणसांचा, मला त्याच गोष्टीचा राग आला, त्याचे आईन बाप, की आज स्वतःची नातुंड आहेत, किती खालच्या पातळीची लोक म्हणावे लागतील, त्यांची आई पुढं गेल्यात आई बाप, आणि ती महागा असे परिणाम करतात माझ्या लेकरांवर. कोणती आई ग बसल सांगा तुम्ही, कोणती आई? तरी मी आहे ना भरपूर स्वतःच्या जीवाला संताप करून घेती. मी आहे ना ह्या लोकांना आता बोलायचं तरी काय, बोलायला गेलं तर लोक, तरी मी आहे ना लय बडबड करते, माझं डोकं मी मग भान राहत नाही मला भाऊ बहिणीनं, मी काय बोलते आणि काय नाही. पण ह्या लोकांनाच त्याचं भान नाही राहिलं, ह्या लोकांनाच त्याचं भान नाही राहिलं की आपण पण करतोय काय, ही त्यांनी बी भान ठेवावं मला असं वाटतंय. मला पण वाटतं की नको बाबा आता नवऱ्याचे आईबाप आहेत, वय झालंय त्यांचं, कशाला आपण काय बोलावं. आणि ह्यांना आहे का, ह्यांना दिलाय का अधिकार ही असं लेकरांवर परिणाम करायचा? ह्यांनी करावा का? ह्यांना काय वाटतंय का थोडंफार? हं? आज आणि एवढं करून सुद्धा नाहीची नव होऊन लेकरांना सुद्धा खोट्यात काढते ती माणसं, म्हणजे किती अवघड आहे. हं? नाहीची नव होऊन पडते ती. हा, त्या दिवशी सुद्धा एवढं माझं एवढं हाय लेवलला टेन्शन जाऊन मी चक्कर येऊन पडली, एवढा मला मार लागला, कंप्लीट 2 तास मी एका जाग्यावर पडली, तरी पण ह्यांनी नाटकं नाटकं म्हणतात. काय झालंय तिला, नाटकं करते. दुसरी माणसं आलेली त्यांना सांगतात काय नाही झालं तिला, नाटकं करते, नाटकं म्हणतात. हं? म्हणजे मी नाटकं केल्यावर ही काय मला देणार होती का काय नोटाचं बंडल? तवा मी ह्यांच्या पुढं नाटकं करू असल्या थर्ड क्लास लोकांपुढं? हं? ह्यांची लायकी तरी आहे का ह्यांच्या पुढं मी नाटकं करायला? मला काय म्हणायचंय, नाटकं ह्यांच्या पुढं करायला ही काय मला देणार होती? ह्यांची प्रॉपर्टी माझ्या नावावर करून देणार होती मी नाटकं केल्यावर, का काय देणार होती? हा, गरीब गुणाची झाप्या वाहनाची आहेत, तुम्हाला माहिती नाही कसं असतं माणूस. आता काय गोष्टी मी तर काय ह्यांच्या तुम्हाला सांगते, मी मस्त पहिल्यापासून मी तुम्हाला म्हणते की कोणचं गणगोत कसं आहे मला माहिती आहे चांगलं, मी सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे ना माझ्या माणसांचा, त्याच्यामुळे मी त्यांच्यापासून चार हात लांब राहते. पण ती काय लायकीची माणसं आहेत ना, ही मी अजून तुम्हाला नीटनाटकं दाखवलं नाही. मी फक्त म्हणती मला ह्या नातेवाईकांच्यात कोणच्या राहायचं नाही, कारण की मी अनुभव घेतलाय. पण ह्यांची इतकी लायकी बेकार आहे ना, एवढी बेकार माणसं आहेत, गळ्यातनं माळ आहेत आणि पोटात काळ आहेत. दिसायला तर इतकी गरीब दिसतेत ना, माणसाला वाटणार सुद्धा नाही की आता मी बडबड करती, माझा स्वभाव जरा कडक वाटतो, लोक म्हणते ही बाया ह्यांना त्रास देत असेल, भांडणं करत असेल ह्यांच्या बरोबर ही बाया. म्हणजे माझा स्वभाव आता कसं केलंय, आता जरा उलीशी मी धिपाडची धिपाड म्हणजे अशी तब्येतीनं आणि बडबड स्वभाव माझा, बडबड करती, काय असेल ती फटाफट तोंडावर बोलून टाकती, त्याच्यामुळं माणसांना माझा राग येत असेल. आणि ही झापे माणसं आहेत ना, झापे असली झापे माणसं ओळखू येत नाही ती, झाप्या माणसं ओळखत नाही ती, म्हणून तर माणूस सगळ्यात मोठा आहे ना घात करून घेतो अशा झाप्या माणसांकडून. झापी माणसं कधीच कुणाला दिसून येत नाही ती आणि करणीला चुकत नाही ती. अशी काय काय माणसांची लेवल असते भाऊ बहिणींनो. तुम्हाला किती पत्ती योग्य वाटतंय? आज माझ्या गैरहजेरीत मी दवाखान्यात गेल्यावर माझ्या पोरींवर, म्हणजे माझ्या पोरींच्या समोर मला आहे ना बोट मोडून, देवाचं नाव घेऊ घेऊ बोट मोडून, परत तुम्हाला सांगते अशा शिवेगाळ कराय केल्या, किती पती योग्य तुम्हाला कसं वाटतंय हे? काय असेल ते मी म्हणती, तुम्ही जी काय असेल ते माझ्या संग सामना करा, माझ्या लेकरांना कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. माझ्या लेकरांना जर कोण जर बोललं ना तर मी खंबीर आहे.
माझ्या पोरींला आहे ना कुठल्या जरी माकडाकडून त्रास व्हायचा जर प्रयत्न दिसला ना मला, तर त्याला मी खंबीर आहे. मी तिथं स्वतःच्या जीवाचं विचार करत नाही जी हा, आणि मी त्या माझ्या पोरींचं संरक्षण करायला मी खंबीर आहे, त्यांचा बाप आणि मी. ह्या माकडांच्या जीवावर काढले ती काय मी लेकरं? हा, माझ्या हाताने करून खात्यात. मी पुढे गेल्या कुठल्या कुत्र्याला मागाय बी जात नाही ते, आणि कोण देत बी नाही कुत्र तुकडा. माझ्या हाताने करून खात्यात मी पुढे गेल्यावर. आणि त्यांच्यासाठी त्यांचे आईबाप जिवंत आहेत अजून, त्यांच्या जीवाचं रान करतात, पण त्यांना जी नाही ते सगळ्या गोष्टी आणून पुरवतात. माझ्या तिन्ही लेकींला, ते माझ्या तीन लेकी आहेत ना भाऊ बहिणीनो, त्यांच्यासाठी आम्ही दोघं पण जीवाचं रान करतो. त्यांचा बाप पण परत वजी उचलाय गेला, परत वजी उचलाय गेला हमालीचं काम कराय. त्याचा जीव नाही वजी उचला इतका, तरी पण वजन उचलतोय लेकींला त्याच्या आहे ना सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं मिळवायसाठी. त्यांची आई पण स्वतःच्या जीवाचा विचार करत नाही, किती बी त्रास होऊ द्या, पण त्यांच्या जीवासाठी जी त्यांना पाहिजे ती आणून देण्याचा पण आम्ही प्रयत्न करतोय. मग ह्या माकडांचं काय काम आहे माझ्या गैरहजेरीत माझ्या लेकरांपुढं असा शिव्या सराप देण्याचं? मला एवढं म्हणायचंय, मला लय तळतळ आली भाऊ बहिणींना घेण्याना देण्याची. आणि एवढं करून सुद्धा नाही होऊन पडतात खोटे अवलादी. मग तुम्ही सांगा, जी माणूस गळ्यात माळ घालतो, देवाचं करतो, तो माणूस खोटं बोलतो का? खोटा आणि तसं म्हणाय गेलं तर अहो देवाच्या नावाखाली तर माणसं पाप करतात. खरं सांगायची परिस्थिती तुम्हाला. जो माणूस म्हणतो ना आपण तो लय देवाधिकातला माणूस आहे, तो लय देवाधिकातला, एक नंबरचा थर्ड क्लास लेवलचा माणूस असतंय ती. देवाचं नाव पुढं घेऊन महाग पाप करणार. माझी एवढी हाय लेवलला तुम्हाला सांगते, मला जसं कळालंय ना माझ्या लेकरांनी मोठ त्या सांगितलंय ना, तसं माझ्या आहे ना डोक्याला एवढं टेन्शन वाढलं, तरी पण मी स्वतःला कंट्रोल करायचा प्रयत्न करते. आणि हे असले आहेत निर्लज्ज लोक. काय या निर्लज्ज लोकांना बोलायचं? माझ्या गैरहजेरीत फायदा घेते ती माझ्या लेकरांना. हे काय म्हणून तर तुम्हाला सांगते, ह्यांच्या जीवावर ह्यांना सगळं रान मोकळं पाहिजे. म्हणजे मला पूर्णपणे ह्यांनी काढायचा प्रयत्न चालू आहे यांचा. त्यांनी दिली नाही होय त्यांची प्रॉपर्टी ही सगळी नावं करून दिली हो माझ्या. भरपूर त्यांचं आहे ना योगदान आहे माझ्या संसारासाठी. त्यांच्या माझ्या संसारासाठी भरपूर त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे थर्ड क्लास लेवलच्या माणसांनी. नाव असं वाटतंय की काय करू आणि काय नाही, पण तरी पण स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते तरी पण.